नमस्कार मित्रांनो, Jomdar Live मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मी हेमंत कुमार केळकर. मित्रांनो, मावळमध्ये बापू भेगडे हे अपक्ष उमेदवार उभे आहेत आणि त्यांच्या तोंडून काही महिलांबाबत चुकीची वाक्य गेली, काही महिलांबाबत चुकीची वाक्य गेली म्हणून रुपालीताई ठोंबरे यांनी बापू भेगडे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे आणि आम्ही महिला चंडिका दुर्गा चे अवतार आहोत वगैरे प्रकारे रुपाली ठोंबरे सोशल मीडियावर पोस्ट टाकली, जी खूप व्हायरल झाली. त्या पोस्टला पाहून स्वतःचं म्हणणं मांडण्यासाठी बापू भेगडे यांनी आज पत्रकार परिषद घेतली. ते पत्रकार परिषदेत काय बोलले हे पाहण्या अगोदर त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला. तो प्रश्न असा होता की पत्रकारांसोबत गुन्हा दाखल करायला उमेदवारांचे हस्तक कसे काय गेले? नक्की काय म्हणाले बापू भेगडे, चला आपण पाहू.
उपस्थित राहिलात. अतिशय कमी वेळामध्ये आपल्याला निरोप मिळून सुद्धा मी आपणा सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आपणा सर्वांना माहिती आहे की गेल्या 4 दिवसापूर्वी माझ्या व माझ्या सहकाऱ्यांवरती आमच्या भगिनी पत्रकार चैत्राली राजापूरकर यांनी लोणावळा पोलीस स्टेशन येथे माझ्यावर खोटी तक्रार दाखल केलेली आहे. त्या तक्रारीमध्ये त्यांनी म्हणले की मी व माझ्या सहकाऱ्यांनी त्यांना ते त्यांची प्रेस कॉन्फरन्स संपल्यानंतर अडवलं आणि अडवल्यानंतर त्यांना आमच्या विरोधात बातमी का देता, तुम्हाला 20 तारखेनंतर बघून घेतो, अशा आशयाची आमच्या विरोधात तक्रार दिली. ती तक्रार पूर्णपणे खोटी असून ती तक्रार आम्हाला मान्य नाही, म्हणून खरं तर आजची ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये राजकीय षडयंत्र आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. कारण आपण पाहता की मावळ तालुका येत्या 20 तारखेला जे मतदान होणार आहे ते आदरणीय जनतेचे अपक्ष उमेदवार बापूअण्णा भेगडे यांना मोठ्या बहुसंख्येने त्या ठिकाणी मतदान होणार आहे आणि बापू अण्णांना वाढणारा प्रतिसाद, मिळणारा प्रतिसाद आणि त्यांच्यावरती कुठल्याच प्रकारचे आरोप हे विरोधकांकडनं कुठल्या गोष्टीवरती होत नाही आणि त्यांच्याकडं विषय पण नाही आहे.
वाढती जनसंपर्क, वाढती लोकप्रियता ह्याच्यामुळं विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली. आमच्या विरोधात प्रचाराचा दुसरा कुठलाही मुद्दा विरोधकांकडे नाहीये. तुम्ही जर पाहिलं असेल तर विरोधक हे पहिल्यापासनं तालुक्यामध्ये जे जे सभा झाल्या, ज्या पत्रकार परिषद झाल्या, त्याच्यामध्ये मावळ तालुक्यामध्ये एकच मुद्दा घेतात, ते म्हणजे दहशतीचा, दादागिरीचा. म्हणजे मी त्यावेळेस सुद्धा म्हणलो होतं की दादागिरी, दहशत हे मुद्दे न घेता तुम्ही विकासावर चर्चा करता, विकासावर मतं मागता, परंतु तुम्हाला ही निवडणूक कुठल्या वेगळ्या दिशेला न्यायची हे त्यांच्या भाषणातून, पहिल्या भाषणातूनच दिसत होतं की लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा आहे की समोरचा उमेदवार हा दादागिरी करणारा, दहशतवाद करणारा आहे आणि त्याचं प्रतिबिंब हे कालच्या आमच्या विरोधाच्या तक्रारीत आहे. त्यांनी आमच्या भगिनीला हाताशी धरून जी खोटी तक्रार दाखल केली त्याच्यामध्ये आमची नावं खोट्या गुन्ह्यात टाकणे, त्याचप्रमाणे महिला आयोगाला तक्रार दिली, तसेच माझं कुठलंही स्पष्टीकरण न मागता आमच्या विरोधात त्या ठिकाणी जे काही विरोधी लोकांची जी काही हे batmya छापून आणतात, तसेच विरोधी कार्यकर्त्यांनी त्या batmya व्हायरल करणं, या सगळ्या गोष्टी काय दर्शवतात की आम्हाला त्या ठिकाणी टार्गेट करायचं आणि आमच्या आडून बापूसाहेबांची बदनामी करायची. आणि ह्याचा सर्वस्वी डाव हा विरोधी पार्टीचा आहे आणि विरोधी पार्टीला दुसरा राजकारणाचा मुद्दा सापडत नाहीये म्हणून आमच्यावरती खोटे आरोप केले जातात. मी माननीय पोलीस प्रशासनाला दोन मागण्या केलेल्या आहेत की ज्या वेळेस आमच्या भगिनी चैत्रालीताई SP ऑफिसला गेल्या होत्या तक्रार द्यायला, त्याचप्रमाणे लोणावळा पोलीस स्टेशनला गेल्या होत्या तक्रार द्यायला, त्यावेळेस माझा असा स्पष्ट आरोप आहे की विरोधी जे उमेदवार आहे आमचे, त्यांचे बंधू व त्यांचे काही हस्तक त्यांच्याबरोबर होते. मी त्या सर्व CCTV फुटेजची मागणी केलेली आहे. मग ते SP ग्रामीण हे असेल, काय ग्रामीण पोलीस ऑफिस असेल, SP office, त्याचप्रमाणे लोणावळा पोलीस स्टेशनचं कार्यालयातील व कार्यालयाच्या बाहेरच्या CCTV फुटेजची मी मागणी केलेली आहे. मग त्याच्यात समोर येईल जनतेच्या की नेमकं ह्याच्या मागं करता करविता कोण आहे आणि हे जनतेला लक्षात आलंय. मावळची जनता काही एवढी दूधखोळी नाहीये की त्यांना ह्या गोष्टी लक्षात येत नाही. दुसरा विषय म्हणजे आज राजकारण कुठल्या थराला चाललेलं आहे याची आपणा सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे आणि ह्यातूनच आमच्या भगिनींना काही दगा फटका होऊ नये म्हणून मी पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे की त्या चैत्राली राजापूरकर आमच्या भगिनी त्यांना पोलीस प्रोटेक्शन देण्यात यावं. आणि आपणा सर्वांच्या माध्यमातून सुद्धा मी ताईंना एक विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपली स्वतःची काळजी घ्यावी, कारण अधिक राजकारणात याचा फायदा घेण्यासाठी विरोधक हे कुठल्याही थराला जातील आणि त्यांच्या जीवाला काही अपाय करतील अशी आमच्यासारख्याला एक भीती वाटते आणि त्याचा आरोप आम्हाला करायला ते मोकळे होतील. मग नंतर त्यांचा ड्रामा चालू होईल, रडतील काय, रास्ता रोको करतील काय, कुठल्या गोष्टीला थराला जातील. परंतु ह्याच्यामध्ये एखाद्या आमच्या भगिनीचा बळी जाऊ नये किंवा किंवा तिला काही अपाय होऊ नये एवढीच मला एक काळजी वाटते. म्हणून या सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी आपण पाहिलं तर विरोधकांनी महिला पत्रकाराच्या आडून आमच्यावर राजकीय षडयंत्र राखले. माझी त्यांच्या विरोधात कुठली तक्रार नाहीये. त्यांना मी त्यांच्या जे काही आमच्या विरोधात हे आहे तक्रार आहे त्याला मी कायदेशीरपणे त्या ठिकाणी माझी बाजू मांडल. परंतु आज ह्याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे तर तो विरोधी जो उमेदवार आहे तो आहे आणि त्याची जी बगलबच्चे आहे त्यांनी हे सगळं घडवून आणलेलं आहे. पण मला एक विश्वास आहे की मावळची जनता त्यांच्या ह्या षडयंत्राला भुलणार नाही. 20 तारखेला.